हाय हाय हाय. स्वागत आहे लाईव्हला. झालं का जेवण तुमचं? एक नंबरला लाईक केलं बाप्पाच. एक नंबरला लाईक केलं. झालं का जेवण तुमचं? बापरे. आशू. हो, झालं जेवण. हो, जेवण झालं, जेवण झालं. तुमचं झालं का जेवण? आशूच्या पुढे दादा लावू का? आशू जरी बोलला तर चालतात, तुम्ही मोठे आहे माझ्यापेक्षा. तुम्ही माझ्यापेक्षा मोठे आहात. आशू जरी बोलला तर काही हरकत नाही. बोला सोनू, झालं का तुमचं जेवण?
हो, जेवण झालं. बरं, ठीक आहे. संजीवनी ताई, तुमचं झालं का जेवण? जय भीम, जय भीम रुपाली, जय भीम. नाही झालं, मग कधी जेवणार तुम्ही संजीवनी ताई? जय भीम रुपाली, स्वागत आहे तुझं. कधी जेवणार मग संजीवनी ताई? जय भीम, जय शिवराय. आणि आज थोडा वेळ झाला मला लाईव्ह घ्यायला. लाईव्ह घ्यायला थोडा वेळ झाला. बोला माझ्याशी संजीवनी ताई. जय भीम, जय भीम, जय भीम. रुपाली, तुझं जेवण झालं का? आणि आज मला उशीर झाला लाईव्ह घ्यायला. लाईट नाही या इथं केव्हापासून. काय झालं लाईट नाही तर? लाईटला काय झालं? काय खाल्लंय बाप्पा तुम्ही? आम्ही आज कढी खाल्ली, कढी. कढी होती आणि फुलगोबी होती. आवडीची होती कढी. कढी आवडायची, आवडीची होती. मस्त होती मग. हो, मस्त होती. कढी आवडते ना. कढी आवडती. हम्म. माहित नाही का लाईट नाही? मला कसं माहिती की लाईट नाही म्हणून? मला कसं माहिती की लाईट नाही म्हणून? मला तर खूप आवडते. हो का? मग बनवा उद्या. उद्या बनवा मग कढी, आवडते तर. मला पण आवडते कढी खायला.
मस्त कोथिंबीर टाका त्याच्यामध्ये, मस्त कढीपत्ता टाका आणि बनवा मग उद्या. सोनू, तुम्ही काय खाल्लं आज? सोनू, तुम्ही काय खाल्लं? मला माहित नाही बोलले, तुला कोण बोलले? अच्छा, तुला माहित नाही का? बरं बरं. मला वाटतं मला विचारते काय. आईला फोन केला होता का? हो, केला होता. <clears throat> आत्ताच म्हणजे किती, साडेचार चार वाजता बोलणं झालं आईसोबत. जय भीम केतन दादा, जय भीम. खिचडी बनवली याची खिचडी का नाही? आता बरं वाटतं आहे का? आता बरं नाही वाटत आहे. ते नेलं आता संभाजीनगरला एका हॉस्पिटलमध्ये. ते बोलतोय तीस पस्तीस हजार रुपये खर्च येईल, परंतु तुमच्या आईला मी आठच दिवसात बरं करतो, आठच दिवसात. तर मी बोललो ठीक आहे मग. बोला केतन दादा, झालं का तुमचं जेवण? आणि माझे ह्या हॉस्पिटलमध्ये पन्नास साठ हजार रुपये गेले आणि त्याने परत चार तारखेला बोलवलं होतं आणि परत मग पन्नास साठ हजार जाईल. मग त्याच्यापेक्षा मी बोललो इकडे तीस पस्तीस हजार गेले तर चा चालेल, पण समोरचा व्यक्ती गॅरंटी देतोय एक आठ दिवसामध्ये तुमची आई क्लिअर होईल. तर आता केलंय, उद्या करणार ॲडमिट. बोला केतन, जेवण झालं का तुमचं? आणि सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा, पत्ता कमेंट्स करा. चार्जिंग पण थोडी आहे आता माझा फोनमध्ये. ठीक आहे ना मग, तुला जेवढा वेळ थांबायचा आहे तेवढा वेळ थांब आणि मग मोबाईल चार्जिंगला लाव.
बोला, संजीवन ताई आहेत का गेल्यात? केतन दादा, काय झालं आईला? आजारी आहे का? पॅरालिसिस झाला केतन दादा आईला? पॅरालिसिस झाला, पॅरालिसिस. अरे लाईट नाही रे अशू. अच्छा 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 अच्छा, लाईट नाही. जेवण करून घे तोपर्यंत मग. जेवण करून घे मग. Thank you Sonu support comment करण्यासाठी thank you. आवाज येतोय का सोनू? आवाज येतोय माझा? आवाज येतोय का? ठीक आहे. बोला, बाकी काय बोलता मग सोनू?
बाकी काही नाही. बर. बाकी लोक पण बोला. जास्त वेळ घेणार नाही मी लाईव्ह, जास्त वेळ घेणार नाही आहे. Thank you, thank you Sonu, thank you, धन्यवाद. हॅलो रोहन, झालं का जेवण तुझं? जेवला का? अरे बसू बसू लयच पाठ दुखते यार मावले. अजय भाऊ, जेवण झाला का? जय गजानन, जय गजानन. आज कैसा लगा भाऊ फिर? हा, ठीक लगा. बसू बसू ना माझ्या पूर्ण शोल्डर, मुझे पाठ दुखतात पुरं. बोला प्रज्वल, झालं जेवण? गाडीत पण बसाव तर पूर्ण माझ्या शोल्डर, पाठ सगळी दुखते, हाईट जास्त असल्यामुळं. हो ना, नाम राव दुखतात. हो ना, माझ्या हाईट जास्त आहे ना, हाईट जास्त असल्यामुळे दुखतंय माझं. काय सांगा तुम्हाला. गॅप पडला खूप दिवस. हो, गॅप पडला.
जेवण झालं का भाऊ तुमचं? हो, जेवण झालं. जेवण झालं आणि तुमचं जेवण झालं का बोला सगळ्यांनी. पूर्ण पाठ दुखती माझी ही. पूर्ण पाठ हाईट जास्त असल्यामुळं. हे आता बी दुखू लागले तर काय करावं? तुमचं झालं का प्रज्वल दादा जेवण? रोहन जेवला का? गोळी घ्या एक. नाही नाही, गोळीची सवय नाही लावत मी. शरीराला गोळीची सवय नाही लावत मी रोहन. मौका मिलेगा तो हम बताएंगे तुम्हें कितना प्यार करते हैं सनम. Thank you, thank you ठोके भाऊ, thank you. झाला का जेवण ठोके भाऊ? तुमची लय भारी लुक, लय भारी. Thank you माऊली दादा, thank you. झाले आत्ताच भाऊ. अच्छा. रामकृष्ण हरी दादा, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. हो, जेवण झालं माऊली भाऊ, तुमचं झालं का जेवण? जय गजानन माऊली. एक पप्पी दे दे. चुप बैठ रे सत्या, एड़े जैसे मत बोल. अच्छा हो बर. आज नाही गेला का मंदिर मंदिरावरती? अजय भाऊ, आपले दुखणे कधीच कोणाला सांगायचे नाही. अजून आपल्या दुःख कमी करायचे आहेत. हो हो, बरोबर आहे, बरोबर आहे. एडा बन के पेडा खाऊंगा. हम्म. दादा केस का कापले आहेत? कापले असेच, कापले असे चांगलं दिसत नाही का? चांगला नाही दिसत आहे. कापले असेच.
जय गजानन माऊली प्रज्वल दादा. चांगले दिसते ना तुम्ही? मल म्हटला होता कापणार नाही. हो, मग आता काय शो झाला, कापले आणि वाढू ना परत. आत्ताच एक नंबर. अच्छा, ओके. वाढवू परत. वाय काय वाढवायला काय? माझ्या केसांना भरपूर वाढ आहे. ओहो, हाय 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 रुपाली ताई नायक. झालं का जेवण तुमचं? आणि माझा चेहरा क्लिअर दिसतोय का तेवढं सांगा. जय भीम, जय भीम संजीवन ताई, जय भीम. माझा चेहरा क्लिअर दिसतोय का? आज कुठे आहात तुम्ही? मी कंपनीत आहे, गाडीत आहे, गाडीत. नावी खुश झाला आहे तुमचे केस कापायला भाऊ. हम्म, नावी खुश झाला ना. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण. का खाल्लंय भाऊ आज? आज खाल्ली मी कढी खाल्ली, कढी. जेवण झालं का अजय दादा? झोपते आता. बापरे, एवढ्या लवकर? कढी खाल्ली ठोके भाऊ आज. तुमचं झालं का जेवण आणि तुम्ही काय खाल्लं आज? तुमचं झालं का जेवण अजय दादा? हो, माझं जेवण झालं. माझं जेवण झालं, कढी खाल्ले. रुपाली ताई नमस्कार. कढी भजी का? नाही नाही, नुसती कढी. कढी भजी नाही, कढीच खाल्ली. लय पाय दुखू राहिले, हे दुखू राहिले कंबर म्यावर. मी येते नंतर अजय दादा. बर, तुमच्या हिशोबाने या. Thank you संजीवन ताई सपोर्टिंग कमेंट करण्यासाठी. Thank you, धन्यवाद. काय करावं यार, कुठं बसा मला काय समजान झालं. लय पाठ दुखू लागली माझी.
कोने से जइब, कोने से जइब?
अंडे खाल्ले आज. हो का?
ऐसे
चांगलं झालं मग, अंडे खाल्ले तर मग.
यहाँ से जाके केने मुड़े
क्लिअर दिसतोय का तुम्हाला तेवढं सांगा बरं का ठोके भाऊ.
कहाँ से हो ना तू बड़ी रास्ता भुला हा।
आनंद दादा आज आले नाही लाईव्हला.
आराम से एकदम चल जइहा। रोकवाई तो गेट लॉक कर लिया दुयो कर चल।
माहित मालिश करा भाऊ. कोण करेल मालिश आपल्या इथं? हॅलो महादेव,
गड़िया बांध दिया देखावल
आला का? आला का महादेव?
गड़िया बांध के देखावल दूर से।
जेवला का?
आत्ता बंद केली. अच्छा.
चल
काऊन हसून राहिला महादेव? हत्तीला पाणी पाजलं का त्यावाला? हत्तीला ओरडत असतो त्यावाला, पाणी पाज त्याला.
ये खराब हो ये ना खोल जाए तोरा इहे गाड़ी चलावे ला रात में।
तुम्ही जेवला का? हो, मी जेवलो. सुषमाताई, कलरचे राडा केला होता खूप आज. पाजलं दादा, असं पाजलं का? बरं, आणखी दोन दिवस असेल असेल ताई. बरं झालं मग तुझ्या हत्तीला पाणी पाजलं तर मग. धन्यवाद संजीवनी ताई, सपोर्टिंग कमेंट करण्यासाठी. Thank you, धन्यवाद. तुम्ही कधी जेवणार आहे संजीवनी ताई? जेवणार कधी आहे? सार्थककडे. अच्छा. ताई, जेवण झालं का? कोणत्या ताईला विचारतोय तू महादेव? बरं, करेन लवकर. करा करा, लवकर करा. संजीवनी ताई, जेवण झालं का? जय भीम, जय भीम, जय भीम. Thank you संजीवनी ताई, सपोर्टिंग कमेंट करण्यासाठी. हम्म. महादेव दादा, भीमकन्याला काहीतरी सांगा भाऊ, थोडा वेळ थांब म्हणावा. झोप येत आहे का? नाही, झोप तर नाही येत आहे. सजवणी ताई, मोबाईल वर पाणी पडलंय, थकलेलं दिसत लागतंय.
करमत का भाऊ? हो करमतय. कर्माला काय, कर्माला काय, करमतय करमतय. पण आज थोडा बरा गेला माझा दिवस, कोणासंग वादविवाद नाही झाला. हॅलो सिमरन. कोणासंग वाद विवाद काय नाही झाला, करमलंय. नाही तर मग कसं आहे, साईडवरती काही ना काही काही ना काही वादविवाद चालूच असतो. बोला, आता दरवाजा उघडा केला मी गाडीचा. बोल सिमरन, झाला का जेवण तुमचं? Thank you संजीवन ताई सपोर्टिंग कमेंट करण्यासाठी. बोला प्रज्वल दादा, बोला. जास्त वेळ लावी घेणार नाही मी. आता किती वाजलेत? दहाला दहा मिनिटं बाकी. लाईव्हला आलो तर येईल ताई, स्क्रीन बरोबर चालत नाही. दहाला दहा मिनिटं बाकी आहे, एक अर्धा तास घेईल लाईव्ह अजून. Thank you संजीवन ताई, thank you. Night duty करत आहे का? नाही नाही, गाडी नाईट ड्युटी नाही आहे, गाडीत बसलेलो आहे. बरं चला, जय शिवराय. कुठं चालला तुम्ही सुषमाताई? नाईट ड्युटी नाही करत हे, बसलोय गाडीमध्ये. काय मूड खराब झाला बाबा माझा. संजीवन ताई बाय. तुझा काय मूड खराब झाला रे? बोला रोहन दादा, प्रज्वल दादा, प्रतीक दादा, बोला सगळ्यांनी. Thank you thank you संजीवन ताई सपोर्टिंग कमेंट करण्यासाठी. Thank you, धन्यवाद. प्रज्वल दादा, रोहन दादा, बोला सगळ्यांनी. एक अर्धा तास घेऊन लाईव्ह अजून. जेवण बनवते. बापरे, एवढा लवकर उशिरा, एवढा उशीर जेवण बनवतात का तुम्ही सुषमाताई? ताईची आठवण येते, आईची आठवण येत असेल. हो आता काय. Like the thank you thank you Pratik दादा, thank you. झालं का जेवण तुमचं?
हॅलो हॅलो, बरी आहे का आईची तब्येत? अं, अजून बरी तर नाही आहे, बरी तर नाही. चालू विलास. भीमकन्या तुला मानाचा जय भीम. थोडे वेळ बोलू दा. कमेंट. अच्छा, hello, you are you all you. थोडा मोबाईल जवळ घेतो मी, कमेंट दिसत नाही लांबून, थोडा मोबाईल जवळ घेतो. हॅलो स्वातीताई, जेवण झालं का तुमचं? Yes and you. हो, माझं पण जेवण झालं, माझं जेवण झालं. मग तुम्ही आला का कामावर? हो आलो ना मग कामावरती, दिसत नाही का तुला? कामावरती आलो ना मी. प्रत्येक दादा दिसतंय का डंपर? डंपर दिसतं का बाप्पा तुम्हाला? आईला सोडून. हो मग डंपर मध्येच आहे ना, डंपर मध्येच आहे, डंपर मध्येच आहे. तब्येत बरी नाही का तुमची? आले. तब्येत बरी नाही आणि तुम्ही आले. आहे ना घरी भाऊ आहे ना मग, भाऊ आहे, वडील आहे बघायला. सगळेच घरी थांबले तर कसं व्हायचं?